नमस्कार, वर्षा टेलर यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रफल स्लीव कटिंग करणार आहे. हे अस्तरचा कपडा आहे. मी रुंदी साडेआठ इंच घेतली आहे. उंची साडेतीन आहे, एक इंच प्लस करून साडेचार इंच घेतली आहे. मुंडा उतार तीन इंच घ्या आणि ह्या पद्धतीनं बाहीला सेप द्या, मुंडा सेप द्या. दंड साडेसहा आहेत, दीड इंच प्लस आठ इंचाला मी दंड घेतले आहेत. पुढील ब-, पुढील मुंडा सेप मी बाही ओपन करून दिला आहे. ब्लाऊजचा कपडा डबल फोल्ड आहे आणि व्यवस्थित मी जरा लांबूनच बाही कटिंग केली आहे. आता आपण ब्लाऊजचा कपडा आणि अस्तरचा कपडा वेगवेगळा करू आणि नंतर आपण त्याला शिवायला घेऊ ह्या पद्धतीनं. मी बाकीचा सर्व कपडा अस्तरकडच्या साईडला घेऊन दाब शिलाई मारून घेतली, त्यामुळं बाहीला फिनिशिंग खूप छान येते. आणि आता कपडा खूप सिल्क आहे म्हणून वरून मी चिपकून घेतला आहे आणि एक्स्ट्रा कपडा सगळा मी कट करून काढत आहे ह्या पद्धतीनं. आपली नॉर्मल स्लीव कटिंग झाली आहे. जी नॉर्मली आपण ब्लाऊजला जी स्लीव वापर बाही वापरतो ती आपली कंप्लीट झाली आहे. आता आपण त्याच्यावरच ही रफल स्लीव अटॅच करणार आहे. तर त्यासाठी मी डबल कपडा घेतला आहे आणि हे बघा डबल कपडा आहे आणि ह्या पद्धतीनं पिना लावून घेतले आहेत. उंची बाहीची अकरा इंच आहे. तुम्हासनी हवी तर तुम्ही चेंज पण करू शकता. आणि एका साईडला सात इंच आणि वरच्या बाजूला दोन इंच आणि ह्याप्रमाणे क्रॉस जोडले आहेत. सोपी आहे आणि खूप सुंदर दिसते ही स्लीव. आपली पॅटर्नची स्लीव कटिंग झालेली आहे. आपण ह्याला इथं फोल्ड देणार आहे, खाली अशी लेस अटॅच करणार आहे. ह्या बाजूला आपल्या चुन्या येणार आहेत दोन्ही बाजूला. चला पहिल्यांदा मी किनारी असल्यामुळं सिंगलच फोल्ड देते. आता आपण याला ही लेस अटॅच करणार आहे. त्यासाठी मी पहिला मशनीचा दाब बदलून घेते. डबल दाबवर लेसची खडे खराब होतील म्हणून मी सिंगल दाब ही लेस अटॅच करायसाठी वापरत आहे.
सिंगल दाबमुळं ही लेस लावणं सोपं जातं आणि खूप सुंदर फिनिशिंगसोबत लेस अटॅच होते. आपली लेस लावून बाही कंप्लीट आहे. हे बघा, खूप सुंदर. आता एका बाजूला पहिले आपण चुन्या देऊन घेऊ. चुन्या मी अर्ध्या अर्ध्या इंचाच्या घेत आहे. आपण ह्याला खूप मोठ्या चुन्या नाही घेणार आहे. आणि ह्या पूर्ण चुन्या मी तीन इंचामध्ये बसवल्या आहेत. दोन्ही साईडच्या चुन्या बऱ्यापैकी समान घ्या, मग स्लीवला लुक खूप छान येतो. आता बाहीचा मध्य, मध्यापासून दोन इंच आणि दोनपासून खाली तीन इंच अशी दोन्ही बाजूला तुम्हासनी मार्किंग करायची आहे. मी तुम्हासनी बोलली सगळ्या चुन्या आपल्याला तीन इंचामध्ये बसवायच्या आहेत. हे बघा ह्या पद्धतीनं. आणि दोन इंच आपण बाही वर वरून कट केली होती, ती दोन इंच आपली प्लेन येणार आहे. मी ह्याला व्यवस्थित पिन लावून घेते आणि नंतरच आपण बाही ही पॅटर्न आपण बाहीवर अटॅच करणार आहे ह्या पद्धतीनं. मध्ये आपल्या चुन्या येणार नाही आहेत, प्लेन कपडा येणार आहे. आणि हे बघा आपली ही स्लीववर हे पॅटर्न अटॅच झालं आहे. अटॅच झाल्यानंतर याचा, याचा लुक असा दिसतो. एक्स्ट्रा कपडा मी सगळा कट करून काढला आहे. आणि आता आपण हे ब्लाऊजला अटॅच करायला घेऊया. आपण नॉर्मली जी बाही ब्लाऊजला अटॅच करतो त्या पद्धतीनंच आपल्याला ही सुद्धा अटॅच करायची आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. हे बघा आपले बाही पूर्ण अटॅच झाल्यानंतरचा आपला बाहीचा लुक आहे आणि एका बाजूनं घातल्यानंतरचा. Thank you.